उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test tube baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. संगम स्वीटच्या समोर, जयशंकर चौक, काठीगल्ली, नाशिक इथे अमोल हिरवे याच्यावरती अज्ञात इसमांनी जीवे मारण्याच्या उद्देशानं दगडानं आणि कोयत्यानं प्राणघातक हल्ला करून त्याला गंभीर जखमी केल्यानं याबाबत अमोल हिरवे यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गंभीर गुन्ह्यामधील आरोपितांचा तात्काळ शोध घेऊन अटक करण्याबाबत संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी आदेश दिले होते आणि त्या अनुषंगानं गजेंद्र पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, तसेच विक्रम मोहिते, पोलीस निरीक्षक, भद्रकाली पोलीस ठाणे, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार यांच्या अधिपत्याखाली गुन्हे प्रकटीकरण पथकानं सदर गुन्हा हा अभिलेखावरील आरोपी क्रिश करण शिंदे आणि त्याचे साथीदारांनी केला असल्याचा निष्पन्न होऊन त्याप्रमाणे पोलीस पथकानं आरोपी क्रिश किरण शिंदे, नानावली, जुने नाशिक आणि त्याचा एक विधी संघर्षित बालक साथीदार याला ताब्यात घेऊन आरोपी क्रिश शिंदे याला गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचे पोलीस कस्टडी दरम्यान आरोपी क्रिश करण शिंदे यास गुन्ह्याच्या तपासासाठी बाहेर पोलीस ठाण्याच्या सुरक्षा कोठडीच्या बाहेर काढलं असता तो पोलिसांच्या हाताला झटका देऊन पोलीस स्टेशनच्या बाहेर उभ्या असणाऱ्या त्याच्या मित्राच्या मोपेड मोटरसायकलीवरती बसून पसार झाला होता. दरम्यान त्यानुसार भद्रकाली पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार आणि पथकानं वेगवेगळी पथकं तयार करून सदर आरोपी आणि त्याला पळून जाण्यात मदत करणाऱ्या इसमाचा नाशिक शहरात आणि आजूबाजूच्या ग्रामीण परिसरामध्ये कसोशीनं शोध घेतला. यावेळी आरोपी क्रिश शिंदे याला पळून जाण्यास मदत करणारा त्याचा साथीदार किरण युवराज परदेशी याला आणि त्यानं गुन्हा करण्यासाठी वापरलेली मोपेड मोटरसायकल ताब्यात घेऊन त्याच्याकडे आरोपी क्रिश शिंदे याच्याबाबत तपास केला असता त्यानं क्रिश शिंदे याला रात्री निलगिरी बाग आडगाव शिवारामध्ये सोडल्याचं सांगितलंय, परंतु तो कुठे गेला याबाबत त्यास काहीही माहिती नसल्यानं सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार आणि पथकानं सदर आरोपीचा कोणताही ठाव ठिकाणा नसताना मानवी कौशल्यानं आणि तांत्रिक पद्धतीनं तपास करून सदर आरोपितास 24 तासांच्या आत इगतपुरी शिवार, जिल्हा नाशिक इथून ताब्यात घेतलाय.
दरम्यान गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक विक्रम मोहिते हे करतायत.
पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 256/2025, कलम 109(1), 3, 5 भारतीय न्यायसंहिता. या गुन्ह्यात आम्ही क्रिश शिंदे नावाचा आरोपी अटक केला होता. तो काल दिनांक 29 तारखेला पोलीस कस्टडीत असताना आमच्या अंमलदाराच्या हाताला झटका देऊन तो पळून गेला होता. त्याला मदत करणारा किरण परदेशी नावाच्या इस्माच्या गाडीवर बसून पळून गेला होता. तर आम्ही त्या संदर्भात आमच्या DB पथकाचे सत्यवान पवार आणि पथक यांनी आज पहाटे किरण परदेशी या इस्माला ताब्यात घेतलं होतं. त्याच्याकडून माहिती घेतली. त्याच्या माहितीच्या आधारे विश्लेषण करून क्रिश शिंदे नावाच्या आरोपीचा पाठलाग करून कसारा घाटातून जंगलातून त्याला आज रोजी ताब्यात घेतलं आहे. आम्ही 12 तासात त्याला ताब्यात घेतलेलं आहे.
12 तासात दोघांना ताब्यात घेतले का?
12 तासात दोघांनाही ताब्यात घेतलं. ज्यांनी मदत केली किरण परदेशी यालाही ताब्यात घेतलं होतं आम्ही पहाटेच आणि त्याला आज रोजी दुपारी त्याला ताब्यात घेतलेलं आहे, किरण क्रिश शिंदे.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
<laughs> हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.